यापुढे बाहेरच्या कोणत्याही माणसावर विश्वास ठेवू नका, नाहीतर तुमच्यासोबत देखील असंच होईल. कारण आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून भर दिवसा एका महिलेचे चक्क साडेचार लाख रुपये लुटण्याचा प्रकार समोर आला. ही लूट भर दिवसा एका रस्त्यावर घडली असून विशेष म्हणजे हे पैसे स्वतः महिलेने नकळत चोरांना दिले. तेव्हा संपूर्ण बातमीपत्र पहा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सदरची घटना ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मात्र झालेल्या चोरीबद्दल मला काहीच कळालं नाही असं महिलाचं म्हणणं आहे. व्हायरल C C T V video तुम्ही पाहू शकता. एक महिला, दोन पुरुष रस्त्यावर उभे असल्याचे दिसते. हेच ते दोन चोर आहेत ज्यांनी महिलेच्या पैशावर डल्ला मारला. सुरुवातीला या माणसांनी महिलेला माहिती विचारण्याच्या कारणावरून बोलायला सुरुवात केली. त्यानंतर सतत सात मिनिटे त्यांच्यात बोलणं होत चाललं व त्यापैकी पाच मिनिटं ही महिला अगदी त्यांच्या म्हणण्यानुसार ऐकत होती. या पाच मिनिटात काय घडलं हे महिलेला काहीच कळालं नाही, कारण या चोरांनी महिलेला संमोहित केलं होतं. त्यामुळे महिलेचे संपूर्ण भान हरवल्याने तिला काहीच कळलं नाही. पुढे स्वतः महिलेने आपले संपूर्ण सामान चोराच्या ताब्यात दिले. यामध्ये साडेचार लाख रुपये तसेच पर्स आणि इतर गोष्टीही होत्या. सध्या या घटनेबाबत पोलीस तपास सुरू असून महिला सांगते की या लोकांनी माझ्या अंगावर काहीतरी शिंपडले व मी दिलेली पन्नास रुपयाची नोट मलाच परत देऊन पर्समध्ये ठेवायला सांगितली. त्यानंतर काय घडलं त्या महिलेला काहीच कळालं नाही. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना आजूबाजूच्या लो अनेक लोकांच्या मध्ये घडली, मात्र कोणालाच या गोष्टीची खबर लागली नाही. हा एक नवीन चोरीचा प्रकार समोर आला असून ते चोर लोकांना संमोहित करून चोरी करतात अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तेव्हा अशा अनोळखी व्यक्तींपासून सावधान राहा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.